फायदा झाला आहे. शुभ्रा जी माझी मुलगी आता सहावीची होमिओची एक्झाम दिली तिने आणि पाचवीमध्येही तिला मी स्कॉलरशिपची एक्झाम द्यायला सांगितलं होतं, ती पण तिने दिली. आपण खरं पाहिलं तर आपल्याला असं वाटतं की आपला मुलगा रेग्युलर अभ्यास करतोय, वर्गामध्ये टॉपर येतोय, तर ठीक आहे बाबा, ओके, हुशार येतो, आपणही सॅटिस्फाईड असतो. पण खरं पाहिलं तर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणं पण खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे तुम्हीही सगळे सपोर्टिव्ह पॅरेंट्स आहात, त्याचं पण मला तुमचंही खूप अभिनंदन. कारण एक वेगळा विचार करून आपणही आपल्या विद्यार्थ्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी सपोर्ट केला पाहिजे. आणि दहावीनंतर जेव्हा तो कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणार आहे, JEE असो, नीट असो, ज्या काही MPSC, UPSCची एक्झाम आहे, त्यासाठी लहानपणीपासून त्यांनी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणं खूप आवश्यक आहे. त्याचा खूप मोठा एक बेस तयार होतो आणि त्याचा रिझल्ट आपल्याला नंतर नक्कीच बघायला मिळतो. त्यामुळे आज इथे मला माझं मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली आहे. या संधीनुसार मी आज पूर्ण AUTI ACADEMY स्टाफचे, आवटी सरांचे, सगळ्यांचे धन्यवाद मानते. Thank you.